परंतु सभापती महोदय, जाता जाता मी या सरकारला एका गोष्टीची चौकशी लावायला सांगणार, ज्यामध्ये स्टॅम्प ड्युटीच्या माध्यमातून काही ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर स्टॅम्प वेंडरच्या माध्यमातून घोटाळे केले जातात. एक तक्रार मी या सभागृहात सातत्याने मांडली. मालेगावचा विषय आहे, त्यामध्ये मंत्री महोदय आपण त्या ठिकाणचं नेतृत्व करता, पालकमंत्री म्हणून देखील काम करता. शेख साजिद शेख खलील नावाचा तहसील कंपाऊंडमधील मालेगावमधील क्रमांक 37/2001 हा मुद्रांक शुल्क विक्रेता, ज्याच्यावरती सातत्याने तक्रारी होतात. मुद्रांक विक्रीमध्ये परवानाचं नूतनीकरण करू नये म्हणून देखील त्याची तक्रार केली गेली. त्याच्यानंतर देखील विना परवाना ते स्टॅम्प पेपर विकण्याचं काम काही अशा प्रकारची लोक, मालेगाव तर मी उदाहरण देतो, राज्यामध्ये अनेक लोक अशा प्रकारचे केले जातात. जवळजवळ 67,72,000 एवढे पैसे हे सरकारच्या खात्यात त्यांनी जमा करायला पाहिजे होते, ते आतापर्यंत केले नाहीत. त्यापैकी 4 लाख रुपये त्यांनी जमा केले आणि तरी देखील सातत्याने ते काम करतायत. आमची स्वतःची तक्रार असताना देखील त्यांच्यावर कारवाई केली जात नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा नुसता दंड जरी पकडला तरी तो जवळजवळ 50 लाख रुपयाच्या घरात येतो. अजूनपर्यंत 23/7 म्हणजे 23 जुलै रोजी त्याची सुनावणी देखील आहे, परंतु आरोप आढळून देखील त्यांच्यावर कारवाई होत नाही.
साहेब, पूर्ण करा.
माझं आपल्या सरकारला म्हणणं आहे, सभापतीमध्ये संपवतो मी, की अशा प्रकारच्या महसुलामध्ये ज्या प्रकारचे आरोपी काम करतायत, ज्यांना वेंडर म्हणून अधिकारी असतील किंवा नेते असतील, जर त्यांना पाठीशी घालत असेल आणि सरकारचा महसूल जर बुडत असेल तर अशा प्रकारच्या वेंडरवरती कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावरती आरोप सिद्ध होत असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि सरकारने अशा प्रकारचा महसूल बुडवता देता कामा नये. कारण हा महसूल जर वाचला तर सभापती महोदय, मला वाटतं या योजनांमध्ये त्याचा फायदा होईल.